हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात आहात तुम्ही? मस्त असाल. तर मी आहे शुभांगी पाटील. तर मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घरी कशा कशाचे झाड आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, हे आहे पेरूचं झाड. तर बघा, याला खूप सारे पेरू लागलेले आहेत. बघू शकता पेरूचं झाड किती मोठं पेरूचं झाड आहे.
आणि चिकूचं पण आहे.
आणि पेरूचं झाड आहे. पुन्हा पुन्हा आहे आमच्या घरी आहे लिंबाचं झाड.
चिकूचं पण आहे.
तर बघा, हे आहे लिंबाचं झाड. हे लिंबाचं झाड आहे. पुन्हा अजून आहे, हे आहे नारळाचं झाड. पाऊस चालू होता. हे नारळाचं आहे आणि हे आहे तुरीचं झाड. हे तुरीचं झाड लागलेलं आहे आणि छोटंसं कढीपत्त्याचं झाड लागलेलं आहे. छोटं, अजून मोठं झालेलं नाही आहे. नंतर हे बघा, हे सीताफळाचं झाड आहे. एवढं मोठं, हे मो एवढं मोठं सीताफळाचं झाड आहे आणि एवढे सीताफळ लागतात याला. बघा, हे बघा सीताफळ केवढे आहे. एवढे मस्त सीताफळ आहे, गोड सीताफळ आहे एकदम. हे सीताफळाचं झाड आहे आणि पेरूचे झाड, सीताफळाचं झाड, हे पेरूचं झाड. हे बघा पेरूचं झाड केवढं झालेलं आहे. हे पेरूचं झाड, पेरूचं झाड पण मोठं झालेलं आहे आणि त्याच्याच पाशी लिंबाचं झाड आहे. खूप सारे पेरू लागतात याला. तर नक्कीच कोणाला आवडत असेल पेरू आणि सीताफळ, हे बघा सीताफळ, सीताफळाचं झाड. ज्यांना ज्यांना आवडत असेल पेरू, सीताफळ, नारळाला नारळ लागले नाही अजून. नारळाचं झाड छोटं आहे. तर बघा, नारळाचं झाड छोटं आहे, अजून नारळाला झाड नारळ नाही लागले. आणि हे पेरू लागलेले आहे, हे पेरू लागलेले आहे. हे बघा, पेरू आहेत खूप सारे. हे आमच्या शेजारची बाई आहे, हिचं नाव ललिताबाई आहे. ही म्हणते की तू काय करत आहे, कोणाला दाखवत आहे म्हणते व्हिडिओ, असं म्हणत आहे. तिला माहिती नाही यामधली एवढी. तर बघू शकता, ती उभी आहे तिथं हसून राहिली. हाय. तर नक्कीच सांगा कोणाकोणाला पेरू आणि सीताफळ आणि नारळ कोणाकोणाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडलास तर नक्कीच शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सर्वांनी. चला तर बाय बाय सर्वांना.